हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. पार्सल आल्यात पार्सल. बघू काय येतं भावा बहिणीनं, दाखवते तुम्हाला. तुमच्या बरोबर करते ना शेअर. तुमच्या पूनमताईने काय मागावलं होतं ते पार्सल. दोन आल्यात दोन. बघू कशी येत दोन पार्सल. तर बॉक्स आपलं काय म्हणतात, पार्सल उघडायची मजा जरा वेगळीच असते नाही का? मागावलं होतं मी, मला आवडलं होतं त्याच्यामुळं मी मागावलं होतं. पण बघू खोलून बघू काय आहे ते. तर ही एक आहे आणि ही एक आहे. तर आधी मला वाटतं ही उघडावं, ही उघडू आधी पार्सल. तर ही शिवण्यासाठी मी आहे ना फराक मागितली होती भावा बहिणीनं, हो का. शिवण्यासाठी फराक मागितली होती. कशी आहे बघू आपण. ठीक आहे, ऑनलाईन हो का. हा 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 होय व हो का.
चांगली का?
हा हा मला बसते काय?
केवढ्याला बसली?
384 रुपयाची.
ए, लय भारी स्वस्त बसली.
हा, स्वस्त्यात मस्त. लांबून दाखवते तुम्हाला. 384 रुपयाची. इथं 1000 रुपये लागला असतं दुकानात. आमच्या इथं तर लय कपडे महाग आहेत.
बारकाले कपडे मार.
हा, हे बघा. कशी आहे फ्रॉक? पिवळा कलर आहे. पिवळ्या कलरची फ्रॉक आहे. मी तुम्हाला भावा बहिणीनं इकडं दाखवते. हो का, इथून एकच मिनिट लांबून दाखवते. हो का. मोठी मागवली चांगली. आता बघू शिवण्याला घातल्यावर कळत कशी येते.
हे काय कशी वाटते नक्की सांगा. फ्रॉक शिवण्यासाठी मागवलेले आहे. तर ही ठेवते आता. आता दुसरं बघू. आवडली तर सांगा. ऑनलाईन शॉपिंग तसं तर ऑनलाईन कपडा क्वालिटी एवढी खास येत नाही बरं का भाऊ बहिणींनो. कपड्याची क्वालिटी पैशाच्या हिशोबाने येते. आणि विषय म्हणजे ऑनलाईन जरा थोडंसं कसं असतं माहिती आहे का, दुकानात आपण इकून तिकून बदलून आणू शकतो, पण इकडं ऑनलाईन कवाही करायचं नाही का. पण ही कशी वाटते फरक नक्की सांगा. त्यातली त्यात बरीच आहे मी म्हणती पैशाच्या हिशोबाने, आहे का नाही. पिवळा कलर, चांगली डिझाईन फिझाईन आहे. आणि ही दुसरी म्हणजे ही आहे साडी. साडी बी दाखवते तुम्हाला. मी माग एक व्हिडिओ टाकला होता बघा, ती साडी मी काय तुम्हाला दाखवली नाही. ती बी एक साडी ऑनलाईन मी मागवली होती. ही बी दाखवते साडी कशी काय आहे. हो का, हो का, ही ब्लाऊज पीस आहे. कार्ड बी आलंय त्याच्यात. तर ही साडी कशी वाटते? हो का, दाखवते तुम्हाला साडी. साडी भारी आहे बरं का, पण सूत म्हणजे सुतात मला एवढी खास नाही वाटत, पण त्यातली त्यात बरीच आहे. म्हणजे सूत लई ही आहे पाताळ, म्हणजे सूत कसं पाहिजे असं एकदम मऊ भारी, पण साडी मस्त आहे. तुम्हाला लांबून दाखवते भाऊ बहिणींनो मी, एकच मिनिट. नेसल्यावर कशी दिसल. ब्लाऊज पण त्याचा छान आहे बरं का. हो का साडी म्हणजे तर त्यातली त्यात बरीच आहे. प्लेन मधून आहे, 3 कलर आहेत. ही पदर आहे तिचा, तो का असं आहे, मऊ आहे चांगली, पण एवढं जसं आपण दुकानातून आणतो इतकं खास म्हणजे हे नाही त्याचं सूत. का अशी आहे साडी. <laughs> बरं आता साडी झाली, त्याच्यावर ब्लाऊज पीस दाखवते. तर ब्लाऊज पीसाला हो का अशी डिझाईन आहे बाहीला, हो का. आणि ह्यो त्याच्यावला ब्लाऊज पीस आहे साडीला, चांगला आहे, बराच मोठा आहे, म्हणजे आपला ब्लाऊजच्या मापात आहे. आणि ही बाह्या ह्याच्यासाठी, बाह्यासाठी फुल बाह्याच्या शिवायसाठी आहे काय नाही.
आजकाल फॅशन निघाली ना फुलबाह्याची. हो का? आता ह्या जाड्या माणसाला का व्हायचं? फराळाचं आहे का नाही मला काय?
हा?
फराळाचं.
मग जायचं टाइम
मग तुम्हाला माहित नाही काय आज सोमवार आहे?
माहिती पण आता मला माहित नाही.
मग? तर हो का, ही जवळून दाखवती. हो का, अशी बाहेरला अशी डिझाईन आहे. त्यातल्या मनाने जरा बरीच आहे. हो का? तर कशी वाटली साडी, परत ही फराक नक्कीच सांगा तुमच्या पूनमताईला. साडी बसली का काय मी? तर चला भावा बहिणींनो, तसं तर मला कपडे आपल्या दुकानात शॉपिंग करायसाठी जायचंय बरं का. ऑनलाईनच मी साडी ही मागवल्यात, पण ऑनलाईन म्हणजे एवढ्या क्वालिटी एवढी ही वाटत नाही मला. त्याच्यामुळं दुकानातलं 4-2 रुपये जाते जास्त, पण कसं एकदम भारी क्वालिटी येतात ना. पण ऑनलाईन बी त्यातली त्यात बरं आहे बरं का. लय वांगाळ बी नाही, लय चांगलं नाही असं म्हणायला काय हरकत नाही. आता ह्या फ्रॉकीची आहे ना, ही फ्रॉक जरा बरी वाटते मला. ह्याची दुकानात नाही नाही म्हणलं तरी हजार एक रुपये तर घेतलंच असतं सहज, घेत्यातच हजार. तर चला, कशी वाटली साडी आणि फराक नक्की सांगा कमेंटमध्ये. दाखवली त्या दिवशी साडी तर मी दाखवलीच नाही तुम्हाला, ती दाखवा ना आता पुढच्या व्हिडिओमध्ये. विचित्रा पॅटर्न, विचित्रा पॅटर्न आणलाय ना, आणि ही कार्ड दिलंय कसलं काय ना त्यांनी. चांदण्या लावायसाठी. चला मग भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.